भानुकवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंबड जिल्हा जालना द्वारा आयोजित दुसरे आचार्य भानुकवी महानुभाव मराठी साहित्य संमेलन आणि आपणासमोर उद्घाटकीय मनोगत आदरणीय श्रद्धेय बाभुळगावकर शास्त्रीजी.
भानुकवीश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाच्या वतीने संपन्न होत असलेला साहित्य संमेलनाचा दुसरा कार्यक्रम. मी थोडं बोलणार आहे. या कार्यक्रमाला
ऑफिसमध्ये आहे तिथे बॅग लावते.
पहिल्यांदा मी अध्यक्ष झालो, दुसऱ्यांदा उद्घाटक झालो, तिसरी जागा कोणती मला माहिती नाही.
हा.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते आदरणीय शेवलीकर बाबा. करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने कधी कधी देणाऱ्याचे हात घ्यावे, त्यांच्या हाताने हे उद्घाटन मी केलं असं मी जाहीर करतो या ठिकाणी. मराठी भाषा हिला दोन हजार हजार वर्षाचं वय आहे. लहान असेल, बुचकी असेल, वाक्यामध्ये असेल, हे चामुंडे राये करविले तो का होत नाही, सुरुवात झालेली असेल, पण ती समृद्ध होत गेली. श्री चक्रधर स्वामींच्या काळामध्ये वचन साहित्य महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जी निर्मिती केली ती स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी. नंतर तिला ओवीचं रूप आलं, नंतर अभंगाचं रूप आलं, नंतर श्लोकांचं रूप आलं. वेगवेगळ्या स्तरावर त्या भाषेचा विस्तार होत गेला. हजारो ग्रंथ निर्माण झालेले आहेत. साहित्य शब्दाची काल तारा भवाळकर यांनी केलेली व्याख्या मला अधिक बरी वाटली. ती साहित्य शब्दाला मर्यादा नसते, फार मोठी व्याप्ती असते. लिखित स्वरूपाचं जे साहित्य त्यालाच आपण साहित्य म्हणतो. त्यांनी असं प्रतिपादन केलं की कुठलंही काम करताना जे साधन आहे ते साधन हे साहित्य असतं. तबला ही साहित्य आहे, ठेक्याला मदत करतं. हार्मोनियम साहित्य आहे, स्वराला मदत करते. आणि म्हणून सर्व क्षेत्रामध्ये हे साहित्य चांगलं जर असलं तर निर्मिती चांगली होते. त्यात एक आहे भाषा, ती वाहक आहे आणि भाषा बदललेली दिसते आपल्याला. याचं कारण असं आहे की त्या त्या काळातले श्रोते बदललेले असतात, शब्द बदललेले असतात, बरेच शब्द गायब झालेले असतात. आता मराठीतला नाडा, सौंदर, झेरा छापणे हे शब्द आपल्याला माहिती नाहीत. आता चकमक माहिती नाही, अर्थ बदललेले. चकमक म्हणजे दोन गटाची चकमक झाली म्हणजे मारामारी झाली. चकमकचा मूळ अर्थ आपल्याला माहिती नाही. एक एक शब्द बाहेर जातो. भाषा बदलते, वेगवेगळ्या भाषेतले शब्द त्या शिरकावा करतात.
जास्तीत जास्त आपल्याला हृदयाला स्पर्श करणारी भाषा असावी आणि म्हणून श्री चक्रधर प्रभूंनी जी भाषा वापरलेली ही सर्वसामान्य लोकांची भाषा वापरलेली आहे त्या काळात. ज्ञानेश्वरीची जी भाषा आहे ती सर्वसामान्यच भाषा आहे, पण त्या काळात आज ते आपल्याला अवघड जाते. त्याचं संस्करण होत गेलं. नाथ महाराजांनी संस्करण केलं, काळ बदलला, त्यांची भाषा बदलली. तुकाराम महाराजांनी त्यावर संस्करण केलं, काळ बदलला, तुकाराम महाराजांची भाषा बदलली. भाषा बदलत राहिली पण भाव तोच राहिला. सहितस्य भाव साहित्य. कुठल्याही लिखाणाला साहित्य म्हणता येत नाही, ज्याच्यामध्ये हिताचा भाव नाही त्याला साहित्य म्हणता येत. मानवा वाङ्मयाला यासाठी साहित्य म्हणता येते की त्याच्यामध्ये हिताचा भाव आहे. दान काय करायला पाहिजे, कुणाला करायला पाहिजे, याचं स्पष्टीकरण अनेक शास्त्रामध्ये आलेलं आहे. पण श्री चक्रधर स्वामींनी जे सांगितलं, तुम्ही महात्मे की गा तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे, याच्यामध्ये हिताचा भाव आहे. आणि महात्मा शब्द कपडे भगवे काळे अशांना म्हटलेलं नाही त्यांनी, माणसाला महात्मा म्हटलं, सशाला महात्मा म्हटलं. तो निरुपद्रवी आहे, महात्मे हो आता जा, त्याला सोडताना स्वामींनी म्हटलं. आणि म्हणून याच्यामध्ये हिताचा भाव आहे. आणि अभय हे सगळ्यात मोठं, याची मागणी कोणीच केलेली नव्हती आतापर्यंत. अभय जर नसेल तर तुम्हाला तुमचं जेवण, तुमच्या ज्या गरजा आहेत, आहार निद्रा भयमैथुनांच्या समानाचे येतात पशुभीर नराणाम, याच्यामध्ये भय जर असेल तुमचा आहार तुम्ही घेऊ शकत नाही. पुरणपोळीचे जेवण आहे, तुम्ही घरामध्ये बसलेले आहेत, बाहेर दरवाजा कोणतरी आलेले आहे, तुमच्या शत्रू तुम्हाला तो चाकू दाखवतोय, नाही घास खाता येणार तुम्हाला. भय तुम्हाला जेवू देणार नाही, तुम्हाला भय झोपू देणार नाही. मी व्याख्यानाला गेलो, मला एक खोली दिली, छान खोली होती, एसी रूम वगैरे सगळं सगळं होतं. आणि तो सेवक असं म्हणाला की मी जातो आता, करा आराम, फक्त इथे एक साप येत असतो, विषारी असतो, पण तुम्ही हालचाल काही करू नका, तुम्हाला काही तो चावणार नाही. मला झोप येणार नाही, नाही येणार. एखाद्या वक्त्याचं जर गाडीमधून निरोप आला, ड्रायव्हरने दिले की पैसे गाडीतले गेलेले, त्याला बोलता येणार नाही, तुम्हाला सुद्धा ऐकता येणार नाही. आज आपण बघतोय सगळं भयग्रस्त झालेले आहे. भोगे रोग भयम, सुखे क्षय भयम, वित्तेषु राज्ञे भयम, वादे वाद भयम, तपेंद्रिय भयम, रूपे भयम योषिता, हर्षे शोक भयम, रणे रिपु भयम, काया क्रोधांतात भयम, इत्य सर्व निरर्थकम क्षितितलम कृष्णम पदम निर्भयम. म्हणून अभयम सत्व संशुद्धीर सद्गुणांचं लक्षण सांगत असताना सोळाव्या अध्यायामध्ये दैवी संपदा सांगत असताना सगळ्या सद्गुणांचा राजा जो आहे तो अभय आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अभय म्हणजे हातात चाकू आहे म्हणून तो अभय नाही असं नाहीये. जो कोणाला भीत नाही आणि ज्याला कोणी भीत नाही त्याला अभय म्हणतात. आणि स्वामींनी तो शब्द उच्चारला आणि तुम्ही महात्मे की गा माणसांनो, तुम्ही महात्मे आहात.
संभावना आहे तुम्ही महात्मे होण्याची, दुसरी आहे तुम्ही दुष्ट होण्याची. स्वर्ग नरक तुमच्यामध्ये आहे, पण तुम्ही महात्मे आहात. जसं माऊलींनी असं म्हटलं की तुम्ही महेशाची आहे मूर्ती. वक्त्यांनी किती गोड बोलावं, श्रोत्यांना श्रोत्यांना सन्मानित करावं, असं स्वामींनी तुम्ही महात्मे की का माणसांनो तुम्ही सगळे महात्मे आहात. असू द्या ना, वाल्मिकी डाकू असू दे ना, पण त्याच्यात आपल्याला एक महात्मा आहे. आणि जो रामायण लिहितो, माणसं मारणार रामायण लिहितो, महात्मा जागा झाल्यानंतर. मानिषाद प्रतिष्ठा त्वामगम शाश्वती समा या क्रौंच मिथुनात एक अवधी काम मोहितम. अरे मी तर अनुष्टुप श्लोक म्हटलो, कसं काय म्हटलं मी अनुष्टुप श्लोक? त्यातच त्यांनी अनुष्टुप छंदमध्ये त्यांनी रामायण लिहिलेलं आहे. अंगुलीमाल वाईट होता, बोट कापले त्यांनी सगळ्यांचे, पण महात्मा त्याच्यामध्ये होता. महात्मा गौतम बुद्धांनी त्याला महात्मा बनवलं. आणि स्वामी श्री चक्रधरांनी हाच मुद्दा व्यवस्थित सांगितलेला आहे, व्यवस्थित सांगितलेले. खूप वाईटामध्ये चांगलं पाहता आलं पाहिजे, खूप चांगल्यामध्ये वाईटही पाहता आलं पाहिजे. याला गीतेने बुद्धिमान म्हटलेले, कर्मण्य कर्मय पश्चात अकर्मणीच कर्मय स बुद्धिमान मनुष्य संयुक्त कृष्ण कर्म करू. आणि म्हणून चक्रधर स्वामींचं संपूर्ण साहित्य अभय या सूत्रावर आधारित आहे. सगळ्यांना भयमुक्त करायचं. आता आपण म्हणालो जगा आणि जगू द्या, भयमुक्त करायचं. भयासारखं वाईट काहीच नाही. तुकोबा म्हणाले की भयाचे पोटी दुःखाचे राशी शरण निवासी जाता भले. भयग्रस्त माणसाला कुठला तरी आश्रय असावा लागतो, विचाराचा आश्रय असावा लागतो, उपचाराचा आश्रय असावा लागतो. हे सगळे आश्रय आश्रय असावे लागतात. एखादा उच्चार तुम्ही जर अभ्यासला, तुम्ही जर ऐकला, बरा जर वाटला, तो जर फेकला तर शोले सिनेमामध्ये तो येतो, त्याच्यामध्ये होतो. अमजद खान ज्यावेळेस तो हे घरातून जात असतो, शेजारी कुंभाराचं घर असतं आणि कुंभार आपल्या बायकोला म्हणत असतो, अरे ओ राधा, त्यांनी ओ सांबा तिकडे म्हटलेलं आहे. असे खूप शब्द आपल्याला साहित्यामध्ये दिसतात की तुम्हाला ते पेटवतात, तुमचं स्फुल्लिंग जे वाढवतात. आणि म्हणून मारवा संप्रदायाने मराठी दिली आणि अभय निर्माण करण्यासाठी मराठी दिली. आज कोण माणूस आहे की जो निर्भय आहे? कोणीच निर्भय नाहीये, सगळे भयग्रस्त आहेत. आणि माऊलींनी त्यानंतर पसाय दिलं. अभयदान ते पसायदान हा प्रवास जरा लक्षात घ्या तुम्ही. अभयदान ते पसायदान या सगळ्या भयातून मुक्त करण्यासाठी. आणि म्हणून या समग्र समाजाला, मराठी लोकांना काय काय द्यायला पाहिजे, त्यांनी गुरुला विचारलं आणि त्यांनी ओवी लिहिली गोड, फार चांगली ओवी लिहिली, अतिशय सुंदर अशा प्रकारची ओवी त्यांनी लिहिलेली आहे. आणि म्हणून हे ज्ञानेश्वराचं साहित्य, ज्ञानेश्वर महाराजांचं साहित्य, वाचनीय साहित्य सगळं वाचायला पाहिजे. हा सलोखा कुठेतरी असा निर्माण झाला पाहिजे. हे जे अंतर पडले ना जातीमध्ये, संप्रदायामध्ये, पंथामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये, याचे कारण सांगितले त्या ओळीमध्ये. थोरपण पररा सांगिजे येथे युत्पत्ती आगवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझी. आपली जवळीक निर्माण का होत नाही याचे कारण त्यांनी दोन सांगितलेले आहे. थोरपण पररा सांगिजे, मी मोठा आहे, मी असामान्य आहे. हेच झालं ना आपलं. हॉटेल टाकणार आहे नाही, मी मराठा माणूस आहे आणि पाटील माझ्या घरी गडी होते आणि मी मी हॉटेल टाकायचं नाही टाकले, नाही टाकलं. अरे नोकरीला जा नको, मी नोकर व्हायचं, मी मालक आहे, माझा बाप मालक आहे, जमीन आमची शंभर एकर आहे. थोरपण आहे, थोरपणाने अहंकाराने खूप लोक मेले, खूप लोक दैन्यमध्ये झाले, भयामध्ये सापडले गेले. ए तर व्युत्पत्ती आघवी विसरीजे. तुमचं जे शहाणपण आहे ना, तुमचे जे व्युत्पत्ती आहे ना, तुमचा जो अभ्यास आहे व्याकरणाचा, त्यापेक्षा अंतःकरणाचा अभ्यास महत्वाचा आहे. व्याकरणाला काय सांगता काय, आई अंतःकरणाला बोलते माणसाशी. हे हृदयचे ते हृदय ह्या अंतःकरणाचा भाग आहे. आणि जै जगा जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. त्यावेळेला जवळीक होईल परमेश्वर सांगतात. आणि याच आशयाचं पूर्वीमध्ये आलेलं आहे. सृष्टीमध्ये कवणे करणे मुंची ना एके परमेश्वरी विन तोची परमेश्वर निर्वेव निराकार वसे परी कृपा वसे सावेव साकारावे अवतरे आपुले सन्निधान. सन्निधान म्हणजे जवळीक. लोक कसे जवळ येतील, दोन टोकाचे लोक कसे जवळ येतील. आणि म्हणून चक्रधर स्वामींच्या चरित्रामध्ये जे प्रसंग आहेत ना, ते लीळा आहेत. त्यातले एक लीळा मी मुद्दाम सांगत असतो. क्षुद्र नदीवरचा पूल. स्वामींनी पूल बांधला, एका शिळेचा पूल, एका शिळेवरची लीळा आहे, एका शिळेवरची ती शिळा आहे. छोटीशी नदी आहे, उडी मारता येत नाही इतकं अंतर आहे. तिथे एक शिळा होती. स्वामींनी सगळ्या परिवाराला सांगितलं, या धरा, सगळ्यांनी धरलं, बाईंनी कासपट्टा घातला आणि ती शिळा स्वामींनी त्या छोट्याशा ओढ्यावर, अगदी छोटा होता, त्याच्यावर टाकली. म्हणजे काय केलं, ही सुरुवात केली. रामसेतूपेक्षाही महत्वाची आहे. वानर सैन्य तिकडे युद्धाला गेले, इथे युद्धासाठी शिळा नाही ती. ही शिळा आहे पलीकडच्याने अलीकडे यावं आणि अलीकडच्याने पलीकडे जावं. हा सलोखा निर्माण करण्यास काम छोट्याशा लीळेमध्ये झालेला आहे. भले त्याचा विस्तार झालेला नाही, आज त्याची गरज वाटत नाही का आपल्याला? आज एखाद्या जातीचे कीर्तन सप्ताह असेल तर दुसऱ्या जातीचं नको, दुसऱ्या जातीचा असेल तर या जातीचं नको. अरे यारे अरे लहान थोर याती भलते नारी, अभंगाचं करायचं काय? काय करायचं या अभंगाचं?
आणि म्हणून नवरसी भरवी सागर उचित रत्नांच्या आगरू भावार्थांचे गिरुवरू निफजवी माय. काय ज्ञानेश्वरीने ओवी दिली हो. हे वृक्ष झालेला समाज आहे, रसहीन झालेला समाज आहे. शृंगार हास्य करून रौद्रवीर भयानक बीभत्साद्भुत सौदंश अष्टौ काव्य रसा स्मृतः. यातला एकही रस नाही, नीरस झालेला, वृक्ष झालेला समाज. याला देव नाही, याला धर्म नाही, काही नाही आहे, याला मंत्र नाही आहे, काहीच नाही याला. कुणीतरी म्हणावं म्हण मम, मग याने मम म्हणावं, अर्थ नाही कळत. आत्मन, मग याने आत्मन म्हणावं, एवढंच कळतं. डोळ्याला पाणी लावा. केवढा मोठा समाज असाच आहे. ज्याला ज्ञानच नाही तो समाज मृतासारखा समाज आहे. फायदा घेतला लोकांनी याचा. आणि याची सूचना स्वामींनी केली. घणे प्रिया हा अवघा जणू ठकला असे. सगळी माणसं फसलेली आहेत, ठकलेली आहेत, त्यांना फसवलेलं आहे. याचे ठक फेडिता कोणी नसे, याचे ठक फेडणारा कोणी नाही आहे, कोणी नाही आहे. इथं ते ठक फेडणं दिसतं आपल्याला. नवरसी भरवी सागरू, साहित्यामध्ये याची गरज आहे. उचित रत्नाचे आगरू भावार्थांची गिरीवरून निफजवी माय, हे आहे साहित्य. अशा काही कादंबऱ्या असतील की जे तुम्हाला वेगळ्या दिसणार नाही, ते साहित्य नाही आहे, ते साहित्य नाही आहे. संघर्ष निर्माण करणार जे लिखाण आहे ते साहित्य नाही आहे. हिताचा भाव मग तो कुणाचाही असो, कुठलाही असो, हिताचा भाव, सर्व लोकांच्या हिताचा भाव. आणि म्हणून ही लोक आपल्याला हे देऊ शकतात, अभय देऊ शकतात, अभय निर्माण आपल्यामध्ये होऊ शकतं. आणि जगायला तुम्हाला पैसा नाही, तुम्हाला अभय लागतं. फुटपाथवर झोपल्यानंतर चांगली झोप येते. झोपेचा पैशाचा संबंध नाही. एक दीड फूट उंचीच्या गादीवर झोपूनही झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात आणि मासुळीसारखं तळमळ करत बसावं लागतं. गादी विकत आणते लोक, झोप कुठून विकत आणता तुम्ही. आणि म्हणून तुमच्या सर्व सुखासाठी महत्वाची गोष्ट आहे अभय आणि ज्ञान. रामदास स्वामींनी असं म्हटलेलं, आदित्य अंधकार निवारे परंतु मागोते ब्रह्मांड भरे, निशी झाली या नंतर पुन्हा काळोखे, तैसा नवघे स्वामी राव करी जन्म मृत्यू वाव, समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. आणि झिरोतून होतो सामान्य गोष्ट. तुम्हाला मोठं होण्यासाठी काहीच लागत नाहीये. लाल बहादूर शास्त्री वारले त्यावेळेला सत्तावीस रुपये बँक बॅलन्स, यशवंतराव चव्हाण वारले त्यावेळेस पस्तीस हजार रुपये आज भिकाऱ्याकडे आहेत. याशिवाय मोठं होता येतं तुम्हाला. ही श्रीमंती तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुम्ही महात्मे आहात. ही श्रीमंती तुमच्यामध्ये आहे. तरुण सागर महाराज होते ना जैन धर्माचे, इंचभर वस्त्र नव्हतं, काहीच नव्हतं जवळ, परंतु तरी ते इंचभर वस्त्र हातात नाही, शस्त्र हातामध्ये नाही, तरी ते महावीरासारखे झाले.
आपण वीर होत नाही, ते महावीर झालेले आहेत. ही आतली प्रगती आहे, आतली श्रीमंती जी आहे ना, महाराष्ट्राला स्वामींनी पहिल्यांदा समजावून सांगितली, जातीचा उल्लेख नाही केला. जीव सर्वाधिकार्या, जीव सर्वाधिकार्या. तुमच्यामध्ये सगळे गुण सुप्त अवस्थेमध्ये तुम्ही सगळे अधिकार प्राप्त करू शकता, सगळे अधिकार प्राप्त करू शकता. एक काळ असा होता, स्त्रियां फार अडचणीमध्ये होत्या, फार दुःख भोगले त्यांनी. द्रौपदीला जो त्रास झाला ना, तो त्या काळामध्ये, त्या काळातल्या रीतिरिवाजाप्रमाणे. पण काळ बदलला, पुन्हा सामर्थ्य निर्माण झालं, शब्दामध्ये सामर्थ्य निर्माण केलं. स्वामींचं शब्द एक सूत्र आहे, शब्दी सामर्थ्य अति. शब्दामध्ये सामर्थ्य असतं, पैशात नाही, सत्यात नाही, शब्दात सामर्थ्य असतं. म्हणून ज्ञानेश्वरीमध्ये सामर्थ्य आहे, लीलाचरित्र सामर्थ्य आहे, मानवभावामध्ये साडेसहा हजार ग्रंथामध्ये सामर्थ्य आहे, सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये. मला बाबासाहेबांचं गीत नाव ठेवायला लागले लोक मला, पण ते लोकच नाव ठेवते, तुम्ही बाहेरचं कशाला घेताय? अरे बाहेरचं खूप बाहेरचं आहे ना, बाहेरचं ना आतलं तुम्हाला पोषक आहे, ते बाहेरचं कसं असेल आणि तुमचं शोषण करणारं ते आतलं कसं असेल, ते आतलं कसं असेल? त्यातलं एक वाक्य एक तरुणाला खूप आवडलेलं आहे, बंदूक नको आम्हाला, अनुभव तो नको रे, शब्दाने मारितो आम्ही, शब्दाने मारितो आम्ही भीमा तुझ्यामुळे, शब्दाने आभाळ आकाश मोजितो आम्ही भीमा तुझ्यामुळे, शिरकापणे तरी वंदन तथागताला, येथेची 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 वाकतो आम्ही भीमा तुझ्या. हे परक साहित्य आहे, तुमच्यामध्ये ऊर्जा निर्माण करणार साहित्य. अरे तुमच्या कोणी श्रद्धेय वंदनीय असेल त्यांच्यावर तुम्ही असं लिहा ना, एवढी गुणवत्ता असू द्या ना तुमच्या कवीमध्ये, त्याच्यामध्ये असावं ना असं. भगवान श्री चक्रधर स्वामीच्या ज्ञानामध्ये, विद्येमध्ये ज्ञानाच्या सर्व शाखा होत्या आणि स्वामींनी बाहेरचं घेतलेलं होतं, सगळ्यांनी फेकून दिलेला चार्वाक स्वामींनी उचलला, उकरड्यावरचं रत्न उचलला, सगळ्यांनी पण उचलला. स्वतंत्रतः मोक्ष परतंत्रतः बंद हा श्लोक आहे चार्वाकाचा. याचं स्वामींनी मराठीकरण केलेलं आहे, स्वातंत्र्य हा मोक्ष पारतंत्र्य हा बंद. स्वतंत्र ते भग फार उशिरा जन्माला आलं, पण मूळ ज्याला जाळलं धर्मराजाने संवाद केल्यानंतर ज्याला जाळलं, ज्याला त्रस्त करून टाकलं, तो चार्वाक नाही मेला, तो जिवंत आहे, तो जिवंत आहे, तो मेलेला नाहीये. जे जे चांगलं आहे ते ते घ्यायचं. हा मनाचा मोठेपणा जो आहे चक्रधर स्वामीच्या साहित्यामध्ये आणि त्या सूत्रामध्ये तो आलेला आहे. अभय ही महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही निर्भय असाल तर सुख आहे. अभयम सत्व संशुद्धी ज्ञान योग हा श्लोक लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. आणि साहित्य सगळ्यात जास्त अभय तुम्हाला देतं, सगळ्यात जास्त अभय देतं साहित्य. स्वामींनी अडचणी लक्षात घेतल्या आणि स्वामींनी बोलायला सुरुवात केली. आणि नशीब आपलं चांगलं की गंगेचा परिसर जो आहे ना, त्या परिसराला दोन्ही बाजूने स्वामी फिरलेले आहेत. आणि गंगा तीरी असावे असं स्वामींनी महाराष्ट्रीय असावे बरोबर ते सुद्धा सांगितले. गंगेचे तीराला असावं, गंगेचे ते झुळझुळ पाणी जे त्र्यंबकेश्वर पासून वाहत येतं ना, तिथून ज्ञानी लोकांची, विद्वानांची, साहित्यिकांची परंपरा निर्माण झाल्याचे आपण पाहतो. पैठणला आल्यानंतर ते स्थिरावलं तिथं, नेवाशाला स्थिरावलं थोडस, आणि नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली, नेवाशाला ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली. मला गंमत अशी आठवते की ज्ञानेश्वरी मेलेल्या माणसाला लिहायला लावली. चक्रधर स्वामी स्वतः मेलेले होते, ते जिवंत होऊन इकडे बोलायला लागते. वारकरी संप्रदायाने एक सुंदर लेखक दिला, लेखक दिला सच्चिदानंद बाबा. महानुभाव संप्रदायाने एक वक्ता दिला, त्याचं नाव आहे चक्रधर स्वामी, तो वक्ता दिलेला आहे. आणि या दोन दोघांचा दोघांचा विचार आपण केला ना, नागदेवाचार्य उजाड राणी पडला होता एक धुरंधर, पाठीवरती घेऊन आले परमेश्वर पूर. बेशुद्ध पडलेल्या आपल्या भावाला पाठीवर घेऊन आली महदंबा रिद्धपूरला. तिनं भाऊ नाही, तिने पंत पाठीवर आणला आणि तिनं नंतर मग महदंबेचे धवळे लिहिले, जनाबाईच्या अगोदर महदंबेचे धवळे लिहिले. ही जनाबाई महानुभावाने दिली, महदंबा महानुभावाने दिली आणि जनाबाई वारकरी संप्रदायाने दिली. मांडे खाण्याची इच्छा झाली मोठ्या दादाला आणि मग मांडे खाऊ घालायचे म्हणून मुक्ताबाईने त्या कुंभाराकडे गाडगे आणायला गेले की मडकं नाही भेटलं, मडकं नाही भेटलं दादा, मांडे करायचे होते. म्हटलं मडकंच पाहिजे तुला, गरम होतं म्हणून. म्हटलं हो, माझ्या पाठीवर भाज. एकीने पाठीवर आणलं, एकीने पाठीवर मांडे घातले, मांडे खाऊ घातले. लाडकी बहीण तर आत्ता तयार झाली. हे साहित्य स्त्रियांनी निर्माण केलेलं. चोख्याची मारीन सोयराबाई. त्या काळामध्ये कसं सगळं निर्माण झालं एकाच कालखंडामध्ये सगळं साहित्य, सगळ्या जातीचं लोक अभंग लिहिले, सगळेच सामर्थ्य नाही तर काय, संतांनी दिलेली सामर्थ्याची ऊर्जा आहे.
पण महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला बाराशे अकराशे एक्केचाळीस मध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये आले आणि अकराशे आठ मध्ये महदंबेचे धवळे लिहिले. ज्ञानेश्वरीच्या अगोदर ते धवळे लिहिले, बाराशे बारा मध्ये ज्ञानेश्वरी लिहिले गेलेली. मी तुलना करतो, फक्त चांगल्या गोष्टीची तुलना करतो, यापेक्षा ते मला मान्य नाही. नाही, हे आहे चांगलंच आहे, ते आहे चांगलंच आहे. म्हणून मराठी साहित्याच्या संदर्भामध्ये वारकरी संप्रदायाने खूप मोठं काम केलं, महानुभाव संप्रदायाने खूप मोठं काम केलेलं आहे, फार मोठं काम केलेलं आहे. या संतांचं आपण अनुसरण करावं आणि त्या दिशेने आपण जावं.
मी सांगू का कोणता आहे? मी सांगते, हे बघ, हे.
आजच्या संमेलनाचे अध्यक्ष माझे लहानपणचे सहवासे स्नेही आहेत माझे.
येवाशी पिवळ्या शर्टवाला नाही तर येवा असणार. कोणता आहे तो?
जेचे अंथरुण तेचे पांघरुण, हे चक्रधर स्वामींचे एक सूत्र आहे आणि इतकं गोड सूत्र आहे की तुमचा अभ्यास थांबवणारं सूत्र आहे.
पिवळ्या शर्टवाला नाही तर पिवळा कलर लयच आवडत नाही.
अभ्यास थांबवणार. करोडो रुपये तुम्ही जमा करा, त्यासाठी वय नाही ना तुमच्याकडे. सात पिढ्याचं कशाने तयार करून ठेवताय, वय नाही तुमच्याकडे. स्वामींचं गोड सूत्र आहे, जेचे अंथरुण तेची पांघरुण. अध्यक्षांना बघितलं मी, जेचे अंथरुण तेची पांघरुण, त्यावेळेची त्यांची परिस्थिती कशी होते. मोजक्या कपड्यामध्ये ते झोपायचे आणि अंथरुण. आज त्यांनी अंथरुण असं तयार केले की मराठी साहित्यामध्ये सगळ्यांना पुरेल असं अंथरुण तयार केले आणि सगळ्यांना उभं मिळेल असं पांघरुण त्यांनी तयार केलेलं आहे. तुम्ही श्रीमंतच असावं असं नाही, तुमच्या मनाची श्रीमंती सगळ्यात मोठी श्रीमंती, पहिल्यांदा श्रीमंती आहे. आणि म्हणून महानुभाव साहित्यामध्ये ती श्रीमंती आलेली आहे. भास्कर भट्टांनी कवितेचं लक्षण सांगितलेलं कुठल्याच मराठी ग्रंथात नाही, दुसऱ्या नाही आहे. ती कवितेची गोडी कोकिळांचे तराई मोडी, गीत साळ करी कुडी किन्नरांची, आपुला कलरवी कविता कलहंसा ते पढवी, ते रंग माधुर्य शिकवी मधुकरा ते, अंगीची सौरभ्य कळा उणे आणि परिमळा, गांभीर्य करी अवकळा गगन गंगेसी, रतीची भ्रूलतेसी ते चातुर्य काशी, पडपदे संध्या वधूसी अंगरागाचे. इतके सुंदर कवितेचं लक्षण मराठीमध्ये कुठेही सांगितलेलं नाहीये. हातामध्ये लिंबू घेऊन वर फेकायचा, खाली येईपर्यंत श्लोक तयार करायचा, अशी प्रतिभा. आम्हाला लिंबू वर फेकलं तर गंता सुद्धा येणार नाही, वेळ अपुरा पडेल आम्हाला, असा प्रतिभाशाली. आणि ह्या भास्कर भट्टाचं अनुकरण करणारे भानू सहवास मिळाला मला त्यांचा, त्यांच्याकडून मी काही शिकलोही. सर्वसामान्य माणसाला कळेल अशा प्रकारची कविता, भारुडाशी नातं सांगणारी त्यांची ती कविता सामान्य माणसाच्या भाषेमध्ये. दिला तुला नर जन्म फाकडा रे फाकडा, कारवा देवासंग चाल तुशी वाकडा कारवा. खंजिरी छान वाजवत होते. अमोल काया जाईल वाया, दौडू नको ही लग्न घडी. अमोल काया जाईल वाया, दौडू नको ही लग्न घडी. जरा जपून हान गाडी, अभिमान सोडी सोडी. उपकार केला त्याने रोकडा रे रोकडा, कारबा देवासंग चाल तुशी वाकडा. अत्यंत प्रतिभा संपन्न असलेले भानुकवी, त्यांच्या सहवासात असलेले आमचे एक शाहीर, त्यांना पुरस्कार मिळणार आहे. दामोदर शाहीर, त्यांना पुरस्कार मिळणार आहे. दोन गुणी माणसं त्यांना सापडले. एक तर सेवाभावी असलेला माणूस सापडला, माझा मित्र दिगंबर दादा, आणि एक अत्यंत चांगला गायक मराठवाडा मानव संप्रदायामध्ये तसा गायकच नाही, पण न्याय नाही मिळाला. आम्ही त्यांना आरत्याच म्हणायला लावल्या, स्वतंत्र आम्ही त्यांचं कौतुक केलेलं नाही गायनाचं. ते दिवाकर बाबा. आणि त्यानंतर भारतभूषण हा कळस आहे. म्हटलं दिसायला छोटा आहे पण काम फार मोठं आहे. इतके ठिकाणा तो सांभाळतो, त्याला आम्ही सांभाळायला पाहिजे असं मला वाटतं. खूप ठिकाणी सांभाळतो. आणि या संमेलनाचं औपचारिक उद्घाटन झालं. पुन्हा मी एकदा सांगतो, व्यासपीठावर असलेले पुरुषोत्तमजी ठाकरे नागपूरचे, त्यानंतर आदरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य महंत श्री दर्यापूरकर बाबा, सर्व मंडळी व्यासपीठावरले हर्षकर बाबा वगैरे सगळे साहित्यिक पदाधिकारी असलेली मंडळी, मी आपण सर्व श्रोते, थोडं उलट झालं, सुरुवातीला नावं घ्यायला पाहिजे होती. व्यतिक्रमही चालतो पूजनामध्ये, काही फरक पडत नाही. मला या ठिकाणी संधी दिली, खरं मी यायचं नव्हतं, मी चाललो होतो करून द्याला. प्रकृती ठीक नसल्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येऊ शकत नाहीये. मी अगोदर शब्द दिलेलाच होता आणि म्हणून या ठिकाणी भरतभूषण शास्त्री यांनी बोलवल्यामुळं आलो. आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं. पुन्हा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहित्याचार्य बाभुळगावकर शास्त्री बाबा. खरं तर उद्घाटनाच्या या भाषणामध्ये आपल्या ज्ञानाची गंगा आमच्यापर्यंत पोहोचली. फक्त या चार ओळी आपल्यासाठी म्हणेल.